असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
तर मूळ पवार आणि बाहेरुन आलेल्या पवार असं वक्तव्य करून शरद पवारांनी अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांच्यावर अखेर निशाणा साधलाच. संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा अत्यंत चुरशीचा सामना होणार आहे. पवार विरुद्ध पवार असा हा सामना रंगेल असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. मात्र यापूर्वी सुप्रिया सुळेंना पवार संबोधू नये कारण त्या लग्नानंतर सुळे झाल्यात असं म्हणत अजित पवार गटानं यावर याआधी आक्षेप घेतला होता आणि आता सुनेत्रा पवारांना बाहेरच्या पवार म्हणत थेट शरद पवारांनीच टीका केली आहे. 2 दिवसांपूर्वीच बारामतीच्या प्रचार सभेत लेकीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या असं म्हणत अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना त्या बाहेरच्या पवार आहेत असं म्हटलंय. मूळ पवार आणि बाहेरून आलेल्या पवारांमध्ये फरक असल्याचं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. शरद पवार नेमकं काय म्हणालेत ते तुम्हीच एकदा ऐका.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता. ते बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाहीत, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पायाला घुंगरी लावून फिरली.
हे अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले, तुम्ही तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडांना.
मला असं की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हा कुणाला नाही.
एक आणखी रिफ्ट जो दिसतोय तो या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी एक फेसबुक लाईव्ह 3 दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, ज्याच्यात दादांचे खासगी कारखाने जे आहेत त्याच्यासाठी आलेले 4000 कोटी रुपये कुठून आले, त्याच्यावरच्या चौकशा हेच त्यांच्या पलीकडे जाण्याचं कारण होतं का भाजपसोबत, असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
मी काही वाचलं नाही, मला माहिती नाही, माहिती जरूर घेईन मी. असं काही असलं
साहेब, विजय शिवतारेंनी जी काय भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजितदादा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले. माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं याचं मला वाईट वाटतं.
काय कारण त्यांना कुणी सांगितलं असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीचं काय? अशी निर्णय कोणाला खुश करण्याच्यासाठी घ्यायचे असतात का आपल्या राजकीय पक्षाच्या सोयीसाठी घ्यायचे? त्याच्यात काही चुकीचं नाही, सांगितलं असेल.
साहेब, महाविकास आघाडीचा वरच्या पातळीवरचा समन्वय जो आहे तो उत्तम दिसतोय. परवा तुमची पत्रकार परिषद सुद्धा झाली. मात्र जागांवरून, काही जागांवरून म्हणजे सांगली असेल किंवा भिवंडी असेल, उत्तर मध्य मुंबई असेल, या जागांवरून जो रिफ्ट तयार झालेला आहे खास करून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये, तो थांबायचं नाव घेत नाहीये. त्याचे रिपरकेशन्स खाली येत आहेत अगदी.
मला काही दिसत नाही, कारण आम्ही जेव्हा बसलो प्रेस घेतली त्यावेळेला सगळ्या जागेच्या संबंधीचे प्रश्न मिटले होते. सांगली असेल, मुंबई असेल, ही गोष्ट खरी आहे की पक्षाचे कार्यकर्ते त्यांची एखादी भूमिका आणि आग्रह असू शकतो, पण पक्षाचं नेतृत्व, त्या नेतृत्वाने ते निर्णय मान्य केले, त्याच्यात एक वाक्यता आहे.
सांगलीत जास्त रोष दिसून येतो सर. विश्वजित कदम आणि विशाल पाटील दोघेही अजूनही
म्हणजे
अजूनही आक्रमक आहे.
वंचित.
काँग्रेसमधला एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक आहे. कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत, खास करून विश्वजित कदम किंवा तो जो नाराज गट आहे त्यांच्याकडून.
नाही, मला माहिती नाही. असं आहे की तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. काँग्रेस आणि शिवसेनेचा त्यांनी आमच्याशी काही चर्चा केली नाही. त्यामुळे मला हे माहिती आहे की जे निर्णय घेतले ते निर्णय घेताना संबंधित पक्षाला सुरुवातीला मान्य असो अथवा नसो, पण मान्यता दिल्यानंतर जाहीर केलं.
ओके.
त्यानंतर thank you.
Ramzan ईदच्या शुभेच्छा.
हो, आजचा दिवस हा सगळ्या विश्वामध्ये अतिशय आनंदाने साजरा करण्याचा दिवस आहे आणि या रमजानच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना भेटायची संधी मिळाली याचा मला आनंद आहे. आपल्याला आणि या देशातल्या सर्वसामान्य लोकांना, ते कुठल्याही जातीचे, धर्माचे, भाषेचे असो, या सगळ्यांना रमजानच्या माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या आणि माझ्या संघटनेच्या अंतःकरणापासून शुभेच्छा.
sunetra pawar या बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीला उभ्या आहेत. बारामती हायटेक टेक्स्टाईलच्या त्या अध्यक्ष आहेत. मात्र अजित पवारांच्या पत्नी अशीच त्यांची ओळख आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत रंगणार हे निश्चित होतं. sunetra pawar या अजित पवारांच्या पत्नी असल्यानं बारामतीत अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अजित पवार या निवडणुकीत आपल्या पत्नीसाठी सर्वस्व पणाला लावतायत, तर दुसरीकडे sharad pawar आपल्या लेकीसाठी. त्यामुळे या सामन्याची उत्सुकता अनेकांना आहे. sunetra pawar या मूळच्या धाराशिवच्या तेरगावच्या आहेत. sunetra pawar मोठ्या राजकीय घराण्यातल्या आहेत. त्या पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत. सुनेत्रा पवारांचं वडिलांकडनं नाव आहे सुनेत्रा बाजीराव पाटील आणि लग्नानंतर सुनेत्रा पाटील या sunetra pawar झाल्यात. त्यामुळे अजित पवारांनी सुनेला निवडून द्या असं म्हणतात शरद पवारांनीही मूळ पवारचा मुद्दाच उपस्थित केलाय. म्हणजे sunetra pawar या मूळच्या पवार नाहीत हेच पवारांनी एक प्रकारे सांगून टाकलंय. आता पवारांचं हे विधान लोकसभा निवडणुका होईपर्यंत गाजणार हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.